आज म्हाडा गृहनिर्माण योजनेअंतर्गत 1494 गाळे सदनिका आणि निवासी भूखंडाकरिता संगणकीय सोडत शुभारंभ आयोजित करण्यात आला होता. म्हाडाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना दर्जेदार आणि माफक दरात हक्कांची घरे मिळवून देण्याचे काम सुरू आहे, असे प्रतिपादन गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगर येथे 1056 घरांच्या प्रकल्पाचे काम लवकरच सुरू करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित प्रधानमंत्री आवास योजना 20% सर्वसमावेशक योजना आणि म्हाडा गृहनिर्माण योजनेअंतर्गत 1494 गाळे सदनिका आणि निवासी भूखंडाकरिता संगणकीय सोडत समारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, निवृत्त जिल्हा न्यायाधीश एस. जे. शेटे, उपायुक्त अनंत गव्हाणे, म्हाडा छत्रपती संभाजीनगरचे मुख्य अधिकारी मंदार वैद्य, जिल्हा सूचना अधिकारी अनिल थोरात, कार्यकारी अभियंता नितीन शिंदे, उपमुख्य अभियंता किशोरकुमार काटोटे यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. मुख्य अधिकारी मंदार वैद्य म्हणाले, सर्वसामान्य नागरिकांना सुलभरित्या घरे मिळत असल्याने घरांसाठी नागरिकांची मागणी वाढत आहे. यापुढेही म्हाडाच्या वतीने विविध घरांच्या विविध सोडती होणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करत विजेत्यांचा सावे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. म्हाडाच्या 1494 घरांसाठी 4754 ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये म्हाडा गृहनिर्माण योजनेच्या 594 घरांसाठी 743, प्रधानमंत्री आवास योजना 425 घरांसाठी 1052 तसेच 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना 433 घरांसाठी 2684 आणि सर्व उत्पन्न गट योजनेअंतर्गतसाठी 42 घरांसाठी 275 अर्ज प्राप्त झाले. सोडतीचा निकाल म्हाडाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. नागरिकांनी संकेतस्थळाला भेट द्यावी असं आवाहन म्हाडाच्या वतीने करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी गोपाळ किशनराव जोशी, मूळ मुक्काम मंठा तालुका, सध्याचा मुक्काम बजाजनगर येथे. कामानिमित्त मी म्हाडाच्या 2000 फेब्रुवारी 2024च्या सोडतीतला पडेगाव साईडला फॉर्म भरला होता. त्या फॉर्ममध्ये एक विजेता म्हणून माझी निवड झाली. सन्माननीय श्री सावेसाहेब यांच्या हस्ते माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीचं घराचं स्वप्न पूर्ण झालं. हो, त्यासाठी मी सन्माननीय महाराष्ट्र शासन आणि महामंडळाचे मनापासून आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव सखुबाई बळीराम कोकाटे, राहणार छत्रपती संभाजीनगर. इथून फॉर्म भरला होता मी घरासाठी, देवळाई म्हाडा. तर असं वाटलं होतं मला लागून का नाही म्हणून, मला माहिती नव्हतं, पण लागलं माझा नंबर, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद. मला खूप अभिमान वाटतो की <laughs> असं खूप आनंद झाला मला आतून. असं वाटत नाही की मला वाटलं नव्हतं की लागन म्हणून. हो, 3 फॉर्म भरले होते, त्यातला एक लागला घराचा. धन्यवाद, मनापासून धन्यवाद करते मी की माझं स्वप्न पूर्ण झालं. आम्ही 15 वर्षापासून इथं राहतो भाड्याने. असं वाटलं नव्हतं की मला इथं घर लागेल म्हणून. तुम्हाला काय सांगू, मला खूप अभिमान वाटतो की मला घर लागलं स्वतःचं.